सर नमस्कार. ओतूर बस स्थानकाचं जे सांडपाणी आहे ते मोकळ्या ठिकाणी सोडलं जातं. प्रवाशांना, आजूबाजूच्या लोकांना प्रचंड त्रास होतो. त्या संदर्भात वारंवार बातम्या होत आहेत. पंचायत नेहमी पाठपुरावा करते, पण एस टी महामंडळाचे अधिकारी प्रश्न मार्गी लावत नाही. लोक म्हणतात डिपार्टमेंट टोलवा टोलवी करतं. आज तुम्ही पंचायतीमध्ये आलात, नेमकं काय ठरलं आणि तुमच्या सांडपाण्याचा बंदोबस्त कायमस्वरूपी का होत नाही?
सर, काल आपण या ठिकाणी एक बातमी लावली होती की ओतूर बस स्थानकावरती घाणीचं साम्राज्य वगैरे आहे आणि सामाजिक कार्यकर्ते तानाजी शेठ तांबे यांनी हा प्रश्न मागच्या वर्षापासूनच लावून धरलेला होता. त्यानुसार मी आज आगार व्यवस्थापक या नात्यानं माझ्याबरोबर माझे सहकारी श्री पवळे साहेब, आम्ही दोघंही या ठिकाणी आलो आणि चर्चेअंती आता असं ठरलं की बसस्थानकाच्या बाजूला <clears throat> जे सुलभ आहे त्याचं जे सांडपाणी आहे ते पाणी जाण्याची व्यवस्था नाही, म्हणून त्या ठिकाणापासून ग्रामपंचायतीचं जे बंदिस्त गटर आहे तिथपर्यंत जे पाईप लागतील सिमेंटचे ते पाईप देण्याचं महामंडळाच्या वतीनं आम्ही मान्य केलं आणि त्यासाठी जे चेंबर लागतील आणि खोदाई आणि फिटिंग लागेल ती ग्रामपंचायत करण्यास तयार आहे. त्यामुळं तो प्रश्न आणि मार्गी लागण्याची शक्यता आहे. मी सोमवारी आमचे वरिष्ठ कार्यालयात जाऊन साहेबांच्या कानावर हा विषय घालतो, परंतु पाईप, सिमेंटचे पाईप देण्याचं आम्ही मान्य करतो.